नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर हाय प्रोटीनयुक्त रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कटलेट. हाय प्रोटीन रेसिपी मी का म्हणत आहे, कारण याच्यामध्ये आज आपण मोड आलेले मिक्स कडधान्य वापरणार आहोत, पनीर घालणार आहोत, तसेच चणापीठ आणि ओट्स वापरून आपण हे कटलेट बनवणार आहोत. चला तर मग आता आपण हे कटलेट बनवायला आपण सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो मिक्स मोड आलेले कडधान्य घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये चार लसणीच्या पाकळ्या घालत आहे, आल्याचे तुकडे घालायचेत, एक पेर साधारण हे आलं आहे ते, आणि तीन हिरव्या मिरच्या, आणि याच्यामध्ये शंभर ग्रॅम मी पनीर घालत आहे. ते पनीरचे असे क्यूब्स करून घेतलेले आहेत आणि हे शंभर ग्रॅम पनीर याच्यात घालत आहे. आणि हे सर्वप्रथम आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे, तर ते वाटून घेऊयात. हे छान बारीक वाटून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण पाणी बिलकुल घातलेलं नाही, कारण पनीरमध्ये ऑलरेडी पाणी असतंच. आता याच्यामध्ये आपण एक एक मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालूया, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा जिरं पावडर, एक चमचा धने पावडर घालायची आहे, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे ना मी अर्धा वाटी ओट्स मिक्सरमधनं बारीक त्याची पावडर करून घेतली आहे, ते घालूया. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चिरलेली बारीक कोथिंबीर घालूयात. आणि याच्यात जेवढं मावेल तेवढं चणापीठ घालायचं आहे. तर सर्वप्रथम आपण आधी हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण चणापीठ घालूयात.
हे सगळं छान हाताने मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता हे चणापीठ घालूयात. आधी सुरुवातीला मी चार चमचे चणापीठ घालते. हे मिक्स करून घेऊया आता आणि मग अजून थोडं ओलसर वाटलं तर मग अजून थोडंसं चणापीठ घालूयात. हे छान आता मिक्स करून घेऊया. आधी चार चमचे याच्यामध्ये चणापीठ घातलेलं होतं आणि दोन चमचे मी चणापीठ घातलं आहे त्याच्यामध्ये आणि ना एक टेबलस्पून तेल याच्यामध्ये घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि हाताला थोडंसं तेल लावून याच्या गोल टिक्की बनवून घ्यायच्या आहेत आणि मग त्या शॅलो फ्राय करायला घ्यायच्या आहेत. हाताला तेल लावलेलं आहे आणि याच्या छोट्या अशा आपण टिक्की बनवून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या टिक्की बनवून घेऊया आणि मग त्या शॅलो फ्राय करूयात. टिक्की तयार झालेल्या आहेत. आता आपण या शॅलो फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही एक एक टिक्की आपण घालूयात. आणि एक छान गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत आपण त्या शॅलो फ्राय करून घेऊयात. मस्त गरमागरम क्रिस्पी असे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. आता मी हे सर्व करत आहे. मस्त गरमागरम हाय प्रोटीनयुक्त आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. त्याच्यात आता थोडासा मी हा चाट मसाला भुरभुरवत आहे. याच्याबरोबर मी खजुराची चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही टोमॅटो सॉस, पुदिन्याची चटणी कशाबरोबरही तुम्ही हे कटलेट सर्व करू शकता. चवीला अप्रतिम असे हे झालेले कटलेट आहेत. आणि मुख्य म्हणजे हे किती कुरकुरीत झालेत बघा, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि मस्त हे बघा, छान असे गरमागरम आपले हे प्रोटीनयुक्त कटलेट तयार झालेले आहेत.
तेव्हा तुम्ही हे मस्त गरमागरम हेल्दी आणि मुख्य म्हणजे प्रोटीनयुक्त असे हे कटलेट नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.